मित्र हो, नमस्कार. मित्रांनो, एक आठवण करून देतो तुम्हाला. ज्या वेळेस दोन हजार नऊ साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तेरा आमदार निवडून आले होते, त्याच्यामध्ये एक होते रमेश वांजळे. रमेश वांजळे हे खडकवासला मतदारसंघामधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून गेले होते आणि त्याच वेळेस विधानसभा विधानसभेमध्ये शपथ घेण्याचा कार्यक्रम चालू होता. त्या शपथविधीच्या सोहळ्यामध्ये अबू आझमी नावाचा माणूस, जो समाजवादी पार्टी, जी अखिलेश यादव यांची पार्टी, जी युपीची पार्टी, त्याचा तो आमदार आहे. त्या अबू आझमीनं त्यावेळेस मराठीमध्ये शपथ घेण्यास नकार दिला. मी हिंदीतच बोलणार हा तो रुबाब त्याने तिथं रुबाब त्याने त्या ठिकाणी दाखवला. म्हणून याच मनसेच्या रमेश वांजळे या आमदारांनी त्या ठिकाणी जाऊन त्याच्या कानशिलात वाजवली. हा इतिहासात जमा झालेला क्षण होता. हे होते रमेश वांजळे, महाराष्ट्र निर्माण सेनेचे म्हणजेच राज ठाकरेंचे शिलेदार, जे अस्सल कट्टर मराठी आणि हिंदुत्ववादी होते. त्या रमेश वांजळे रमेश वांजळे सरांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं होतं की इथं मराठी चालणार. तोच अबू आझमी आज या ठिकाणी ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जे कट्टर विरोधक होते किंवा छत्रपती संभाजी महाराजांना ज्यांनी खूप हालहाल करून मारलं, त्या औरंगजेबाचं त्या ठिकाणी हाच अबू आझमी गोडवं गाताना या ठिकाणी महाराष्ट्रात राहून गोडवं गातोय तो कोणाचं, तर त्या औरंगजेबाचं. आता औरंगजेब हा मुसलमान होता आणि हा अबू आझमी सुद्धा मुसलमान, त्यामुळे ह्यांना वाटतं की तो आमच्यासाठी देव होता. पण ह्यांनी समजून जावं, ह्यांच्याच बऱ्याच ह्यांचीच अशा अनेक पिढ्या त्यानं त्या ठिकाणी नेस्तनाबूत केला. स्वतःच्या बापाला संपवलं, मुलाला संपवलं, त्यांनी कुटुंब स्वतःच उद्ध्वस्त केलं. अरे जो स्वतःच्या बापाचा झाला नाही, मुलाचा झाला नाही, मुलीचा झाला नाही, बायकोचा झाला नाही, तो तुमचा काय होणार आहे? आणि त्याचा इतिहास एकदा जाणून घ्या. त्यानं छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं. त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज तुम्ही राहताय. महाराज संभाजी महाराजांना हिंदू धर्म बदलण्यासाठी त्यांनी भाग पाडलं होतं, परंतु संभाजी महाराजांनी शेवटी आपला प्राण दिला, परंतु धर्म बदलण्याच्या कुठल्याही गोष्टीला त्याच्या कुठलंही त्याला बरं वाटेल असं काही केलं नाही. ते होते आमचे संभाजी महाराज. आणि हा अबू आझमी सांगतोय की याने त्याच्या काळामध्ये चांगलं शासक राबवलं. कसलं शासक राबवलं? त्याला पुरायला पाच माणसं सुद्धा त्याच्यासोबत नव्हती, ही त्याची लायकी होती. हा होता औरंगजेब. आणि त्याचं गोडवं गाताय तुम्ही. अरे त्याने राज्य केलं, पण त्याने कसं राज्य केलं हेही समजून घ्या. तो सगळी जग दुनिया जिंकून आला, पण त्याला हे दख्खन म्हणजे आपला महाराष्ट्र, ही हिंदभूमी जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, हे त्याला शेवटपर्यंत जिंकता आलं नाही. हे त्याचं अपयश होतं. हे त्याने त्याच्या आयुष्यात कमावलेलं सगळ्यात मोठं अपयश होतं. हे ऐकून घ्या आधी, हे सांगा जगाला तुम्ही. त्याचं कसलं काय त्याने शासन केलं? त्याच्या शासना शासकामध्ये अमका चांगला होता, कोण चांगला होता त्याच्यामध्ये? अरे त्याने कित्येकांचं धर्मांतरण त्यावेळेस घडवून आणलं, अनेक गोष्टी झाल्या आणि हे तुम्ही सांगताय.
की तो औरंगजेब असा होता. हा अबू आझमी सांगतोय की औरंगजेबाने असं केलं, औरंगजेबाने तसं केलं. अरे काय केलं औरंगजेबाने असं तसंच? औरंगजेब हा क्रूर होता, क्रूर आहे आणि तो क्रूरच राहणार. तुम्ही काहीही करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहितीये का? त्याची इथं समाधी जी ठेवून घेतली नाही, हीच सगळ्यात मोठी चुकी आहे. आता हे दोनशे बत्तीस काहीतरी लोकांचं सरकार आहे आपलं आणि संपूर्णपणे हिंदुत्ववादी लोक याच्यामध्ये ऍड आहेत. मग या सगळ्यांनी मिळून ते कबरच जर जमीनदोस्त केली तर कोण वाकडं करणार आहे तुमचं काय? करून टाका ते. म्हणजे हे त्याच्या जी त्याची जी पिलावळ आहे, ज्यांना जी वाटतं की औरंगजेब असा होता, औरंगजेब तसा होता, त्यांना समजून जाईल की औरंगजेब काय लायकीचा होता. पण अबू आझमीवरती कारवाई झाली, त्याला त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलं. पण या आपल्या सरकारचा दोगलेपणा कसा आहे तुम्हाला सांगतो. जो एक कोरटकर म्हणून, प्रशांत कोरटकर म्हणून आहे, तो म्हणतो तुमचा राजा पळून गेला, संभाजी महाराजांना तुमचा राजा पळून गेला, असं तो ते वक्तव्य आहे त्याचं. अरे संभाजी महाराजांना तुमचा राजा म्हणजे तू काय अफगाणिस्तानमधून आलाय काय? महाराष्ट्रातलाच आहे ना? इतक्या खालच्या पातळीचं बोलणारा राहुल सोलापूरकर, तो एक मोठा अभिनेता आहे. त्याने ही गरळ ओकली अशीच की हिरकणी वगैरे असं काही झालेलं नाहीये म्हटला. संभाजी महाराज ते पेटारा, सॉरी शिवाजी महाराज आग्र्याहून पेटाऱ्या बिटाऱ्यात सुटून नाहीत, त्यांनी अक्षरशः लाच दिली. म्हणजे हा सोलापूरकर भाडकाऊ काय करतोय तर या पद्धतीने सांगतोय की तुमच्या म्हणजे तुमच्या म्हणतोय तो, आपल्या पण म्हणत नाही. म्हणजे ही अवलादी नक्की आहेत कुठल्या, यांचा विचार करा, यांचं रक्त नक्की तपासा. अबू आझमी मुसलमान आहे म्हणून त्याच्यावर कारवाई करताय, मग हे भांड ही जी भांडगुळ आपल्यात राहूनच आपल्याला विरोध करतात, यांचं काय करणार आहे तुम्ही? हा राहुल सोलापूरकर म्हणतो की शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या गाथा, त्यांच्या शिस्तीचं जे काही उदात्तीकरण केलं जातं, म्हणजे त्यांची त्याचं म्हणणं असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शिस्त वगैरे अशी काही नव्हती. आपण जे सांगतो की हिरकणीला जायला उशीर झाला, त्यासाठी गडाचे दरवाजे बंद झाले म्हणून हिरकणी त्या गडावरून खाली गेली, त्याला हा म्हणतो ते काल्पनिक आहे, असं कुठलंही काहीही तिथं घडलेलं नाही. म्हणजे हा कोण सांगणार काही घडलेलं नाही? याची काय लायकी आहे? म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमच्या महाराष्ट्रातलं सरकार या कोरटकरवरती कारवाई करत नाही, उलट त्याला संरक्षण दिलं जातं. या सोलापूरकरवरती कारवाई करत नाही, उलट त्याला संरक्षण दिलं जातं. पण अबू आझमीवरती मात्र लगेच कारवाई होते. का तर अबू आझमी हा मुसलमान आहे. अरे तो मुसलमान असून त्याच्या राज्यात त्याला वाटतंय की आमचा राजा औरंग औरंगजेब त्यांचा राजा होता, त्याचा तो गोडवा गातोय मुसलमान असून. पण आपले हिंदू असून सुद्धा आपल्या हिंदुत्व हिंदूंच्या स्वराज्यासाठी जे लढले मावळे, त्या मावळ्यांचं प्रतीक असलेले छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे यांच्याबद्दल हे अर्वाच्य बोलतायत, तरी यांना कुठल्याही प्रकारे शासन केलं जात नाही. हे जे दोगलेपण आहे ना, हे थोडंच बाजूला ठेवा. बाहेरच्या शत्रूंशी आपण लढूच, त्या शत्रूंना त्यांची लायकी दाखवूच आपण काय येते. पण आपल्या जे बसलेली जी पिलावळ आहे ना, ज्यांना वाटतंय की संभाजी महाराज संभाजी महाराजांचं कर्तृत्व हे काही लोकांना मान्य नाही हो. हे बोटावर मोजणारी जी लोक आहेत ना, अनाच्या पंताच्या अवलादीच्या, त्यांना अजूनही संभाजी महाराजांचं कर्तृत्व मान्य नाही. कारण ह्यांना ह्यांचे बापजादे हत्तीच्या पायाखाली चिरडून राजांनी जी शिक्षा दिली होती, कडेलोट केला होता ना, त्याचा हे बदला घेतायत अजून पण.
अबू आझमीवरती कारवाई झाली व्हायलाच पाहिजे, कारण इथं औरंगजेबाच्या विषयी कुठल्याही प्रकारे सहानुभूती या या महाराष्ट्रात तरी होणार नाही. बाहेर तुम्ही करू शकता, तुम्हाला तिकडे कुठं करायचं असेल, पण या महाराष्ट्रात अशी कुठलीही गोष्ट, कुठलीही घटना औरंगजेबाचं उदात्तीकरण होईल असं या महाराष्ट्रात खपवून घेतलं जाणार नाही. त्याबद्दल सरकारचे अभिनंदन की त्यांनी ही कारवाई केली. पण त्यांच्यासोबत अबू आझमी हा मुसलमान आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई करायची आणि हिंदू आहेत म्हणून यांच्यावरती कारवाई करायची नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. उलट मुसलमान सुटला तरी चालेल, पण हे आपले ठेचले पाहिजेत, कारण या गद्दारांमुळे आपला संभाजी महाराजांना त्या ठिकाणी जे आपल्या लोकांनी गद्दारी केली नसती तर त्यांच्यात हिंमत नव्हती संभाजी राजांना पकडायची. त्याच्यामुळे आपले गद्दार ओळखा आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करा. मित्रांनो, ज्या भावनेच्या भरामध्ये काही गोष्टी चुकीच्या बोललो असेल तर मनापासून तुमचे मी आभा मनापासून माफी मागतो. पण या लोकांबाबतीत असंच बोललं पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल शेवटपर्यंत सबस्क्राईब करून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.